तर गणपती बाप्पा मोरया. चला तर आता आपण पोचलेलो आहे स्वयं आर्ट दिसतंय ते डोंबिवलीमध्ये आपण धोतरचं काम करायला पोचलोय. स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग एक खास असणार आहे, कारण का आता आपण आलेलो आहे डोंबिवलीमध्ये गणपतीला फेटा नेसवायला आणि धोतर नेसवायला. तुम्हाला हे थोडं वेगळं वाटत असेल, पण तुमचा भाऊ गणपतीला फेटा आणि धोतर दोन्ही नेसवू शकतो. आपल्यामध्ये थोडासा अशा म्हणजे अंगातले किडे बोलतात ना, तसे आहेत आपल्यामध्ये. तर आता आपण आलेलो आहे, आपलं जे कालचं डेकोरेशन होतं डोंबिवलीला, ते तुम्ही लास्ट टाईम लास्टची व्हिडिओ बघितली नसेल तर जाऊन बघा. तर त्या डेकोरेशन नंतर डायरेक्ट आपण दुसऱ्या दिवशी इथे आलेलो आहे. तर जे काय करेल ते तुम्हाला दाखवेलच. तर आता कसा नेसवणार ते आपण बघूया, चला. तर आपण जिथे आलो आहे तिथले मूर्तिकार स्वयं आर्ट्स डोंबिवलीमध्ये आहे, खूप फेमस आहे, कारण का आम्ही येतो म्हणून फेमस आहे. तर तुम्हाला काय बुकिंग वगैरे असेल तर हा आपला निखिल दादा आहे, त्याला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. <laughs> नमस्कार, आपलं महत्त्वाचं आहे प्रत्येक ब्लॉगमध्ये. आणि आता आपण इकडे धोतर आणि फेटा नेसवायला आलो आहे, तर ते आपण चालू करूया. तर गणपती बाप्पा मोरया. चला तर चालू करूया. तर आपल्या या मूर्तिकार आहे निखिल दादा, त्याबद्दल एक खास महत्त्वाची माहिती द्यायची ती म्हणजे आहे की हे जे आहे ते वर्षभर काम करून हे नंतर गणपतीमध्ये मूर्ती बनवतात. म्हणजे ॲक्च्युअलमध्ये कलाकार जे बोलतात ना आवड म्हणून, ते या गोष्टी करतात. आणि आम्हाला टाईम नसतो तरी पण आम्ही याच्या एक फ्रेंडली स्वभावामुळे दादाच्या आम्ही लालबागवरनं खास ह्यांच्यासाठी इथे डोंबिवलीला धोतर नेसवायला येतो. बाकी कोणाकडे जात नाही, पण निखिल दादासाठी आम्हाला यावंच लागतं. तर आपला हा पहिला बाप्पा आहे, या या बाप्पाला आपण आता धोतर तर नाही पण फेटा नेसवायचा आहे, तर आपण चालू करूया.
तर आता आपला पहिला फेटा तर नेसून झाला आहे, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल. तर असे अजून आपल्याला सहा फेटे नेसवायचे आहेत, म्हणजे <laughs> आता काय सांगू तुम्हाला. तर भाई आपल्याला आता हा आलाय दुसरा गणपती. या गणपतीला फेटा नेसवायचा आहे. बघितलं तुम्ही असं कापलं. तर आता आपण लास्ट टाईमसारखं जसा पाचचा गणपती बनवला तसा या गणपतीला पण आपण एक प्रॉपर फेटा नेसवा. या गणपतीचा फेटा तो लाल कलरचा आहे, तर असा व्हरायटी कलर तुम्हाला बघायला भेटेल. तर आता आपला दुसरा फेटा पण एक पद्धतशीरपणे रेडी झाला आहे, तुम्ही बघितलंच असाल. ह्याला आपण डायमंडचा ब्रॉच लावून घेऊया. चला
मला जोक वाटत तुझे.
आता आपला हा तिसरा गणपती रेडी करायला घेऊया. गणपती बघा रेडी झालेला आहे. शूट काय करताना आलं कारण का फोन स्विच ऑफ व्हायच्या मार्गावर आहे. आणि पाठी बघू शकता धोतराचं काम चालू आहे, दादा करतोय. जेवढं काय थोडंफार शूट करता येईल तेवढं करेल, बाकी काय बाप्पाच्या हातात आहे. चला आता पुढचा गणपती करायला घेऊया. आता आपल्याला नेसवायचा आहे या मूर्तीला फेटा. आता या मूर्तीचा धोतर तर दादाने घातलं आहे, तुम्ही बघू शकता एकदम पद्धतशीर, बॅक साईडनी लेस वगैरे. आता याला फेटा नेसवायचा आहे. ह्याची व्हिडिओ तर शूट नाही करू शकत पूर्णपणे आपला टाईम नाही, पण फेटा नेसून झाल्यावर नक्की तुम्हाला फोटो दाखवेल, कारण का आपली बॅटरी कमी आहे. आता या गणपतीचा फेटा तर आपला झाला आहे, तुम्ही बघू शकता हिरव्या कलरचा फेटा आहे, धोतर पण झालं आहे. आता याची फक्त आखणी बाकी आहे आणि पाठीकाम कंटिन्यू लेवलला चालू आहे. तर आता ही पाचवं धोतर आपलं बघा, या गणपतीला आता घालायचं मस्तपैकी धोतरवर नक्षीकाम केलेलं आहे.
दादाकडे
तर आपल्याला आता फेटा काम करायचं मूर्तीचं.
तर आता आपण सहावा मूर्ती रेडी करायला घेऊया फेट्याची. आणि पाठी बघा, काम अजून चालू आहे. आता आपला सहावा फेटा पण रेडी झालाय, बघू शकता. सेम कलर आहे लाल.
नाही बोलता बघितलं का? काम नको करू बोलतो.
चला तर आता शेवटचा फेटा ग्रीन कलरचा, सातवा फेटा. आणि इथे पाठीचं काम चालू आहे धोतरचं, वेगळं दादा करतोय. तिकडे निखिल दादा आपलं लिखाईचं काम करतोय आणि इथे वहिनी डायमंडवरचं काम करतोय. कंटिन्यू लेवलला काम चालू आहे. आणि काका बघा पाठी बसले डायरेक्शन द्यायला. तर आता फायनली आपले सगळे फेटे डेकोरेशन डेकोरेशन बोलतोय, धोतर बितर सगळे आपले पूर्ण झालेले आहे. तुम्ही पाठी बघू शकता आपले बाप्पा कसे सजून धजून बसलेले आहेत एकदम फेटेमध्ये रुबाबात. तुम्ही पाठी बघितले असेल. व्हिडिओमध्ये काय काढता नाही आलं कारण का एंड मुमेंटला माझा मोबाईल झाला स्विच ऑफ आणि आता चार्ज केला कसा बसा आपण. आणि आता वाजले आहेत बारा, शेवटची ट्रेन पकडून आता घरी निघूया. चला तर हे ॲक्च्युली फेट्या बिट्याचं जे काम आहे ते आपण केलं आहे मडवी शाळा आयडे रोड इथे स्वयं आर्ट्स, स्वयं आर्ट्स इथे आपण हे सर्व काम केलेलं आहे. आपला निखिल दादा आहे, तो ओळखीचा आहे, पहिल्यापासून आपण तिथे काम करायला येतो. तर तुम्हाला काय एनी इन्क्वायरी असेल का बुकिंग असेल तर खाली मी नंबर किंवा इंस्टाग्राम I D देईलच, त्याच्यावर तुम्ही जाऊन फॉलो करा आणि काय इन्क्वायरी असेल तर विचारा. आणि तुम्हाला बुकिंग करायची असेल गणपतीची वगैरे बिंदास बुकिंग करायला या, कारण का तुम्ही कलेच्या बाबतीत काहीच म्हणजे कुठेही तुम्हाला कमी दिसणार नाही असा कलाकार आहे. इथे तुम्ही पाठी बघू शकता. हा बघा, ॲक्च्युली दादा आपलं खूप मेहनती आहे आणि हौशी कलाकार बोलतात ना त्या टाईपमधला आहे. तर आपले फेटे बिटे तर पूर्ण झाले. तर दादा बुकिंगला वगैरे यायचं असेल तर कसं यायचं?
बुकिंगला यायचं असेल तर नक्की या, पण यावर्षी नका येऊ, कारण का सध्या खूप प्रेशर पण आहे आणि सध्या आता दिवस पण जवळ आले, त्यामुळे जे काय काम जर बुकिंग घेतली तर काम व्यवस्थित आणि यशस्वीरित्या पूर्ण नाही होऊ शकत. त्याच्यामुळे माझा असा स- सल्ला आहे तुम्हाला की पुढच्या वर्षीसाठी लवकरात लवकर बुकिंग करा, जेणेकरून मला पण माझी कला तुमच्या मूर्तीमध्ये व्यवस्थित साकारता येईल आणि ती मूर्ती उत्कृष्टरित्या तयार होईल.
बरोबर, चालेल. पुढच्या वर्षी नक्की बुकिंग करा. कलेच्या बाबतीत तर डाऊट खाऊच नका, अप्रतिम कलाकार.